Kashmir ट्रिपमध्ये आम्ही श्रीनगरमध्ये तीन दिवस स्टे केला होता. तेच हे हॉटेल आहे, हॉटेल अल शेमाघ. हे हॉटेल बाहेरून असं दिसतंय आणि ह्या हॉटेलची टूर आणि त्या हॉटेलचा रिव्ह्यू मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे जे हॉटेल आहे ते एकदम सिटी एरियामध्ये आहे, जिथून आपल्याला डल लेक किंवा इतर गार्डन्स वगैरे आहे, ट्युलिप गार्डन किंवा बाकीचे जे मुघल गार्डन आहेत ते सुद्धा आपल्याला ह्या हॉटेलपासून जवळ होतात. ह्या हॉटेलच्या आजूबाजूचा परिसर सगळा रो बंगलो सारखा आहे, त्यामुळे जे पार्किंग आहे गाड्यांचं ते हॉटेलच्या गेटच्या आतमध्येच केलेलं आहे. ग्राउंड फ्लोअरवरती हा रिसेप्शन एरिया आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊयात. फर्स्ट फ्लोअरवरती आमची ही रूम आहे. रूम तुम्हाला दाखवते. तर आमची रूम खूप मोठी आहे, कारण आम्ही तिघजण होतो, त्यामुळे त्यांनी आम्हाला मोठी रूम दिली आहे. रूममध्ये चिल्ड्रन बेड सुद्धा दिलेला आहे आणि रूम सुद्धा क्लीन आहे अगदी. चेअर, टेबल आहे, तसेच टीव्ही आहे रूममध्ये आणि थंडी खूप असते म्हणून हीटर सुद्धा आहे. आणि विंडो आहे, पण विंडो थोडी छोटी आहे, एकच विंडो आहे ही. मी रात्री हा व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळे विंडोच्या बाहेरचं काहीच दिसत नाहीये. रूममध्ये मोठे कबर्ड सुद्धा आहे, जिथे आपण आपले कपडे किंवा इतर सामान, बॅगा वगैरे ठेवू शकतो. रूमच्या दरवाजाच्या फ्रंट साईडलाच असा हा मिरर आहे, ड्रेसिंग टेबल आहे आणि ह्या मिररच्या बाजूलाच वॉशरूम आहे, जे की टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. बाथरूम सुद्धा अगदी नीट आणि क्लीन आहे. गरम पाण्यासाठी गीझर आहे बाथरूममध्ये, त्यामुळे आपल्याला चोवीस तास गरम पाणी इथं मिळते. रूमच्या दरवाजातून आपल्याला ही अशी रूम दिसते.
रूमच्या बाहेरच अशी ही जेवणासाठी बैठक व्यवस्था आहे. बैठक व्यवस्था सुद्धा खूप चांगली आहे. ह्या बाजूला बैठक व्यवस्था आहे आणि त्याच्या समोरच किचन आहे आणि उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला मग रूम्स आहेत. तर आपल्याला जेवणासाठी फुलके आहेत. रात्रीचं जे डिनर आहे आणि सकाळचा ब्रेकफास्ट हे आपल्याला टूर पॅकेजमध्ये इन्क्लूड आहे. जेवणामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी होते. व्हेज, नॉनव्हेज वगैरे दोन्ही जेवण होतं. स्वीटसाठी ही शेवयाची खीर होती, उडदाचे पापड, सॅलड्स होते. आता ही आमच्या रूमच्या समोरची असलेली रूम बघा. ह्या रूममध्ये चिल्ड्रनसाठी बेड दिलेला नाहीये, कारण ते फक्त कपल्स होते, त्यामुळं अशा पद्धतीने डबल बेड. ह्या बाजूला टॉयलेट बाथरूम वगैरे आहे, तेही अटॅचच आहे. चिल्ड्रन बेड जरी नसला तरी बाकीच्या सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या सेमच आहेत. इथे सुद्धा दोन चेअर्स, टेबल वगैरे आहे. रूममध्ये हीटर आहे आणि विंडो इथली खूप मोठी आहे. हे बघा, बाहेरचा सगळा व्ह्यू दिसतोय. हे सगळे रो बंगलो आहेत. आमच्या रूमला विंडो छोटी होती, कबर्ड सुद्धा आहे इथे आणि टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा गरम पाण्याची सोय आहे, टीव्ही आहे. आदल्या दिवशी रात्री मी आमच्या रूमचा व्हिडिओ शूट केला होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी आमच्या समोर असलेल्या ह्या रूमचा व्हिडिओ शूट केला आहे. म्हणजे तुम्हाला पण समजेल की जर कपलसाठी रूम्स असेल तर ती कशी असते आणि जर आपले चिल्ड्रन्स वगैरे आपल्यासोबत असतील तर ती रूम कशी असणार आहे. बाहेरून हे हॉटेल असं दिसतंय. तर चांगली सर्व्हिस होती हॉटेलमध्ये, जेवण वगैरे पण व्यवस्थित होतं, पाण्याची वगैरे सोय, गरम पाणी वगैरे सगळं चांगलं होतं. अशा पद्धतीने बाहेर पार्किंगमध्ये बसण्यासाठी चेअर्स ठेवलेले आहेत. आमच्या ग्रुपमधील जे लेडीज आहेत ते इथे बसलेले आहेत. आम्ही सर्वांनी बॅगा आणून खाली ठेवलेल्या आहेत. आता आम्ही आज ह्या दिवशी चेकआउट करणार आहे हॉटेलमधून. तीन दिवस आम्ही ह्या हॉटेलमध्ये स्टे केला. तर नक्की तुम्ही जर इथं स्टे करणार असाल तर करू शकता. जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था अगदी सुंदर आहे आणि फिरण्यासाठी सुद्धा आसपासचा एरिया जो आहे तो आपल्याला जवळच होतो ह्या हॉटेलपासून. आम्ही बॅगा वगैरे खाली ठेवल्या आणि ब्रेकफास्ट करण्यासाठी वरती आलो होतो. तर ब्रेकफास्टसुद्धा व्हरायटी असते खूप ब्रेकफास्टमध्ये सुद्धा.
खीर आहे वाटतं शेवयाची.
जे आहे हे शेवयाची खीर आहे आणि रात्रीसुद्धा जेवणाला होती आणि हे चॉकोज आहे, पण सकाळची खीर वेगळ्या पद्धतीने बनवलेली होती.
त्याच्यामध्ये आहे उपमा.
उपमा आहे आणि उकडलेली अंडी आहेत, चोकोज आहे, ब्रेड जाम आहे आणि हे तूप आहे. चहा कॉफी दोन्हीही आहे. तर नाश्त्याची व्यवस्था सुद्धा खूप चांगली असते. मी सुद्धा ब्रेकफास्टमध्ये ब्रेड, जाम, कॉर्नफ्लेक्स, चोकोज, शेवाची खीर आणि उपीट घेतलं होतं. चला आता आपण खाली जाऊयात. नाश्ता वगैरे झालेला आहे.
हॉटेलच्या बाहेरचा बघा हा असा एरिया आहे, अशा पद्धतीची कॉलनी आहे. आणि आता आमच्या बॅगा ज्या आहेत ते बसवरती पॅक करायचं चाललेलं आहे, बांधायचं चाललेलं आहे. आणि आमचा आज श्रीनगरमध्ये लास्ट जो मुक्काम आहे तो हाऊसबोटमध्ये असणार आहे. तर जे हे हॉटेल आहे हॉटेल अल शेमाघ श्रीनगरमधील, तुम्हाला हॉटेल कसं वाटलं ह्या व्हिडिओ बघून ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.